जे 97वी घटना दुरुस्ती जी झालेली आहे ती घटना दुरुस्ती खाजगीवाल्यांच्या हिताची झालेली आहे. अनेक गोष्टी त्यात आहेत की सभासद कसा असावा, त्यानं 5 वर्षात एकदा ऊस घातला तर चालतो, कसा कारखाना चालेल, त्या कारखान्यानं स्वतःच ऑडिटर नेमायचा, स्वतःच ऑडिट करून घ्यायचं, म्हणजे त्या कारखान्याच्या मॅनेजमेंटनं पेपर लिहायचा आणि मॅनेजमेंटनं तपासायचा काय चुकीचं निघणार आहे, म्हणजे जेणेकरून ही सहकारी साखर कारखानदारी अडचणीत येईल, बंद होईल, अशा पद्धतीचा विचार त्यावेळेला झालेला असावा असं आमचं मत आहे.
एकंदरीत अण्णा, चर्चा आहे की राज्यामधील सर्व कारखानदारांची बैठक झाली आणि त्याच्यामध्येच हा निर्णय घेण्यात आला, ह्याला हे खरं आहे का?
हे बघा, ही बैठक मुंबईला झाली आणि विशेष करून राष्ट्रवादीचे साखर कारखानदार त्या मिटिंगला होते जास्त जास्त म्हणजे सगळे होते आणि सगळ्यांनी त्यांनी आग्रह धरला मुख्यमंत्र्याला बोलवून की तुम्ही 80 आणि 20 करा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कायद्याच्या विरुद्ध आम्ही काही बोलणार नाही, फक्त आम्ही ॲक्शन कोणावर घेणार नाही, लक्षात आलं का, तुम्ही खालच्या पातळीवर तुमचं तुम्ही करा.
कारखाना ताब्यात दिल्यापासून राष्ट्रवादीची जी काय कारखाना बचाव कृती समितीचं आंदोलन आपल्या विरुद्ध चालू आहे, माळेगावच्या सभासदांना आपण काय सांगाल?
माळेगावच्या सभासदांना सांगायची काही गरज आहे असं मला वाटत नाही. माळेगावचा सभासद हा सुज्ञ व्यवहारी आहे, व्यापारी दृष्टिकोन असणारा तो सभासद आहे आणि म्हणून त्यांनी ही जे चाललेलं मागच्या 7 वर्षात काहीही झालं नव्हतं, एक साधी वीट कुठं लागली नव्हती, नवीन काही घडलं नव्हतं. छत्रपतीचं एक एक्सपान्शन झालं, सोमेश्वरचं एक्सपान्शन झालं, पण माळेगावमध्ये काही झालं नव्हतं. हे सगळं बघून कारखाना बदल, सत्तेत बदल करायचा माळेगावच्या सभासदांनी निर्णय घेतला आणि म्हणून हे सत्तांतर झालं. आणि सत्तांतर झाल्यापासून आम्ही अनेक गोष्टी केल्या की ज्याच्यामुळे जवळजवळ 175 कोटीची प्रॉपर्टी आमच्या सभासदांचे वाढवलेली आहे. जुन्या असणाऱ्या प्रॉपर्टीत वाढ वडिलांनी उभी केली जी साखर कारखानदारी, त्यात हा भर घालायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे क्रशिंग जास्त होणार आहे, अल्कोहोल चांगल्या पद्धतीने निघणार आहे, वीज आमची चाळीच्या आणि जास्ती निघणार आहे. हे सगळे विकून आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे देण्याचा प्रयत्न केलेला आहे की एक सूत्र आहे की जेवढं तुम्ही क्रशिंग जास्त कराल तेवढा भाव तुम्हाला चांगला देता येतो, दोन पैसे जास्त मिळतात, त्याच्यापासून मळी जास्त मिळते, त्याच्यापासून वीज जास्त मिळते आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देण्यात होतो. आणि म्हणून आम्ही हे सगळ्या जवळपास जास्तीत जास्त क्रशिंग करायचा प्रयत्न करतोय. आणि माळेगावची परंपरा आहे, माळेगाव कारखाना सुरू झाल्यापासून गेटकेन घेतला नाही असं एकही वर्ष नाही.
कारखान्याला धरून प्रश्न, दुसरा प्रश्न आहे अण्णा, एकंदरीत माळेगावच्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याकडे कारखाना आल्यानंतर माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी ह्याबाबत एक शब्दही काढला नाही, परंतु राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी अनेक वेळा कारखान्याबद्दल त्या ठिकाणी पुनर्वापर केलेला आहे, कारखाना साहेबांचा आहे असं म्हणलं जातं. लवकरच निवडणुका लागणार आहेत, त्यामध्ये देखील कारखान्याचा उल्लेख होणार आहे, याबाबत आपण काय सांगाल?
हे बघा, पवार साहेब आणि आमचे बारके नेते जमीन आसमानाचा फरक आहे. कुठं चांदणी आणि कुठं चंद्र सूर्य असा तो फरक आहे. व्यवहाराची सांगड त्यांना असली पाहिजे की माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या सभासदांनी गेले 50 वर्ष झालं त्यांना मतं दिली, सत्तेत आणलं, सत्तेतून ते मोठे झाले. त्या सभासदांच्या प्रपंचात हे माती म्हणजे पाणी ओतायचं काम करतायत, हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून पवारसाहेब बोलत नाहीत की त्यांना पटतंय पण बोलता येत नाही, अशी अवस्था पवारसाहेबांची झालेली आहे. आणि म्हणून हे सगळे जे बोलतायत चुकीचं बोलतायत. तुम्ही मला सांगा, आता काल वजन काट्याचं त्यांनी काढलं, वजन काट्याच्या ऑफिसरला काय म्हणायचा अधिकार आहे? पत्रकार बोलवा, शेतकरी संघटनेची माणसं बोलवा, पोलिसांना बोलवा, त्यांना अधिकार आहे ना. जर आमचे काटे चुकीचे असते तर त्यांनी दोन ओळीचं पत्र द्यायला पाहिजे होतं, नोटीस द्यायला पाहिजे होतं, आमची चौकशी करायला पाहिजे होती. एक ओळीचं पत्र नाही, एक ओळीची नोटीस नाही की तुमचं चुकीचं आहे म्हणून. सगळे कारखाने बरोबर आहे, काटे बरोबर आहेत म्हणून सर्टिफिकेट दिलं. मग हे कशातनं घडलं? हे शिकवण नाही. ज्या वेळेला कारखान्याच्या मुळीचा कार्यक्रम झाला त्यावेळेला मी भाषणात सांगितलं होतं की काही कारखाने काट्यात शेतकऱ्याला वजनात मारतायत आणि म्हणून सरकारनं काहीतरी व्यवस्था केली पाहिजे की बाहेर काट्याचं ऊसाचं वजन झालं पाहिजे आणि तो का ऊस कारखान्यावरती गाडी चालवला पाहिजे. तुम्ही मला सांगा, शेतकऱ्याचा ऊस रानात पिकतो, रानात काटा आहे का? त्या असणाऱ्या कारखानदाराच्या काट्यावर त्याला वजन करायला लावावं लागतं. आणि म्हणून यांना या सगळ्या चुकीच्या गोष्टी करता येता याव्यात म्हणून हे सगळं प्रपंच म्हणतात की तुम्ही फार माळेगाववाले म्हणताय ना सरकारला, मग तुमचाच काटा चुकीचा आहे. हे दाखवण्यासाठी केलेलं त्यांचं हे पाप आहे.